नमस्कार मित्रांनो, मी अनंत पाटील स्वागत करतो तुमचं माझ्या एच पी भावांनो. आज असं काही वेगळा व्हिडिओ नाही आहे, तर व्हिडिओच नाही आहे मोस्टली हा, तर एक माझ्या आयुष्यातील जो बिगेस्ट सपोर्टर आहे सध्या, तर त्याचा आज वाढदिवस आहे आणि त्याला शुभेच्छा देण्यासाठी हा मी व्हिडिओ करतो आहे. तुम्ही मी अनेकदा माझ्या व्हिडिओत बोललो आहे, माझा भाऊ आहे प्रमोद प्रमोद प्रमोद, तर आज त्याचाच वाढदिवस आहे. जो माझा चुलत भाऊ आहे, सक्का चुलत काकांचा मुलगा. तर तो असतो सध्या लंडनला आहे, तो यू के. तिथे कामानिमित्त गेला आहे, सहा महिन्यासाठी गेलेला होता. हळूहळू आता वर्ष होत आलं, तो येतो आहे. बघू, मला त्याला दाखवायचं व्हिडिओत, पण तो आता येतच नाही. मला वाटतं त्याला तर ते कोणतरी गावलं आहे वाटतं, समजलं ना, <laughs> येतच नाही आहे तो. सांगतो हां येतो, आता मला बोलला आहे ऑगस्टमध्ये येतो, पण मला आई बोलली की आता तो त्याचा वाढली आहे सुट्टी, परत गणपतीला तो नसणार आहे. तर मला वाटत नाही हा तो तुम्हाला दिसेल एवढ्यात तरी. तर ते बाजूला राहू दे. तर आज त्याचा आहे वाढदिवस, तर त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि असा सपोर्ट करत राहा मला माझ्या चॅनलला. तर या शुभेच्छा आहेत त्या ॲज अ भाऊ म्हणून पण बोलू शकत नाही, ॲज अ आमच्या चॅनलचा सगळ्यात मोठा स सपोर्टर म्हणून मी देतो आहे. भाऊ म्हणून तर पर्सनली त्याला देईनच मी शुभेच्छा. तर लहान म्हणजे you know लहानपणापासून ना आमचं तसं काही जमत नव्हतं, अजिबात जमत नाही आमचं लहानपणापासूनच. आम्ही आत्ता सध्या सध्या म्हणजे असं झालेलं की आम्ही दोन तीन वर्ष I think बोललो पण नसतो एकमेकांशी. अह म्हणजे असेच लहानपणी आपली भांडणं होतात, त्यातून असं राग होतो. आणि मी तर असाच आहे, म्हणजे ते म्हणतात ना शॉर्ट टेम्पर्ड माणूस, की मला पटकन राग येतो आणि मी काहीतरी कोणाला तरी बोलून टाकतो आणि मग झा राहायचं तसंच. तर असा मी व्यक्ती आहे. तर तो समजूतदार आहे माझ्यापेक्षा तरी खूप. मी समजूतदारच नाही आहे म्हणायला गेलं तर, कारण मला जर राग आला तर मग समोरचा कोणी असो मी विचारच करत नाही. तर असा व्यक्ती असल्यामुळे जरा त्याने मला खूप समजून घेतलं लाईफमध्ये आणि हळूहळू मी आता चेंज पण होतो आहे लाईफमध्ये. कारण गेली पाच सहा वर्ष माझ्या आयुष्यात एवढे डाऊनफॉल आले आहेत, त्याच्यामुळे तरी पण तो मला प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करतो की तू हे कर, काही नाही, मी तुझ्या पाठीशी कायम आहे. तर सो तो जो व्यक्ती आहे म्हणजे माझा भाऊ, त्याच्या सपोर्टमुळेच आज मी हे एच पी वर्ल्ड करू शकतो. मुळात जेव्हा मी सुरू केलं तेव्हा एवढा विचार नाही केलेला की कोण मला सपोर्ट करेल नाही करेल, बट आता जे चालू ठेवतो ठेवलं आहे किंवा चालू आहे ते कदाचित त्याच्यामुळेच आहे. Because माझ्या घरातल्यांना समजवलं पण त्यानेच. मी काय असं त्याला सांगितलं नाही समजव, पण त्यांना त्याला माहिती आहे. माझ्या घरातले कसे एवढं शिकलेलं नाहीत म्हणजे आई बाबा पण, त्यामुळे त्यांना यूट्यूब म्हणजे काय किंवा यूट्यूब लाईफ म्हणजे काय ते माहीत नाही. त्यांना काय यूट्यूब म्हणजे त्यांना काय एक नोकरी म्हणजे एक चांगली गोष्ट आहे किंवा नोकरी करणं हे म्हणजे वेल सेटल माणूस, प्रत्येकाचं जसं पॉईंट ऑफ व्ह्यू असतो तर त्या टाईपमध्ये आहे. पण त्यांना यूट्यूब म्हणजे असं काय माहीत नाही. तर मला माहिती आहे त्यांना समजवलं असेल आईला किंवा बाकीच्यांना पण, नाहीतर मला एवढाच घरातून सपोर्ट तर मिळालाच नसता.
तो एक आहे, दीदी आहे माझी, म्हणजे त्याची बहीण आणि माझी माझी पण बहीण मोठी, अशोकदादा असेल किंवा माझी छोटी बहीण असेल, तर हे लोकं आहेत म्हणून घरात जरा मला सपोर्ट पण आहे चांगल्या प्रकारे आणि त्यांना समजतं आहे की मी पण थोडेफार प्रयत्न करतो आहे, असं आहे. बट इवन ना तो आहे म्हणून म्हणून मी ही रिस्क घेऊ शकतो आहे की हा यूट्यूब चॅनल चालवणे आणि किंवा because चालू ठेवणे, because घरात अपडाऊन चालू असतात. सो तो आहे म्हणून मी आहे आणि मला माहिती आहे मी उद्या नसलो तरी, म्हणजे असं देऊ नका बट असं म्हणू शकतो मी की तो मी जरी नसलो तरी मला अशी काही मोठी चिंता नाही, कारण I know की तो आहे. माझ्यापेक्षा तर माझ्या घरातल्यांना तोच जास्त समजू शकतो आणि सांभाळू पण शकतो, असं आहे. Because तर मी टेन्शनच घेत नाही. मला माहिती आहे आपण नडू शकतो एकदम कोणाला. मी घाबरतच नाही व्हिडिओ करताना की हां इथे रिस्क आहे, मी जाव जायला नाही पाहिजे. मी घाबरत नाही. मला माहिती आहे माझ्या पाठी कोण उभा आहे आणि कोणाला काय बोलायचं. आणि असं पण मी व्हिडिओ होतो म्हणजे मी म्हणू शकतो की जर मला उद्या असं चान्स भेटला की हां असं एखाद्या मोठ्या व्यक्तीला चॅलेंज करू शकतो, म्हणजे मोठ्या व्यक्तीला चुकीच्या बाबतीत तो जर असेल आणि त्या गोष्टी जर चॅलेंज, तर ती रिस्क पण मी त्यावेळी घेऊ शकतो. असे मोठे मोठे, कारण मला माहिती आहे माझ्या पाठी कोण आहे किंवा काय आहे आणि तो आहे म्हणूनच मी सांगू शकतो की आपला चॅनल एवढा भारी प्रकारे चालला आहे आणि चालेल आणि एकत्र तो तर वाढदिवसानिमित्त त्याला एवढंच म्हणेन की तू खूप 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 मोठा, तुझी प्रत्येक स्वप्न तुझं पूर्ण होऊ दे ही सदिच्छा आणि खूप मोठा हो बस. आणि काय बोलणार मी, काय देणार शुभेच्छा, मी लहान आहे अजून. मध्ये मध्ये थांबतो कारण मी इथे बसलो, रात्रीचे साडे अकरा वाजलेत आणि फॅक्टरीत बसलो, समोरून गाड्या जात आहेत, म्हणून मध्ये मध्ये व्हिडिओ मी बंद करतो, पॉज करतो आणि मग पुढे बोलतो आहे. तर जसं म्हटलं की तो आहे म्हणून मी रिस्क घेऊ शकतो आणि त्याने खूप आणि खूप खूप मोठं होऊ दे ही सदिच्छा. माझी स्वप्न पूर्ण होतील की नाही हे मला माहिती नाही, एच पोल मोठं होईल की नाही, कारण एच पोलच्या पुढे खूप मोठे स्वप्न आहेत. सध्या तरी पहिली पायरी आहे, तो होईल की नाही हे माहिती नाही, पण करायचा तर शंभर टक्के प्रयत्न आहे आपला. तर तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि लवकर ये गावी. आता काय किती वेळ वाट पाहणार पाहणार आहेस आम्हाला, लवकर ये गावी, लवकर ये गावी. आणि गणपतीला पण यावं यावं यायला पाहिजे होतं अशी माझी इच्छा होती. आता आई बोलली की सुट्टी पुढे गेल्या, मला नाही माहिती याबद्दल, कारण मी तुला मेसेज टाक टाकत नाही जास्त याबद्दल, कारण तुझी लाईफ आहे, तू एन्जॉय कर असं माझं तरी सरळ सरळ म्हणणं आहे. यायचं तेव्हा ये, बट गणपतीला कसं मला सगळी फॅमिली एकत्र आवडते असलेली, तर राहू दे, पण ये लवकर ये. खुशीसोबत फिरायचं पण आहे, खुशी तू मी जरा लांब फिरायला जाऊया. माझे दोन तीन डेस्टिनेशन आहेत तिथे नक्की जाऊया. लवकर ये, कारण यांना पण जरा बघायचं आहे तुला, तर प्लीज लवकर ये. आणि आणि काय नाही, मी जास्त वेळ बोलतो आता, सात आठ मिनटं झाली आहेत आणि मला दोन मिनटाचा व्हिडिओ करायचा होता आणि मी किती वाढवला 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 आणि खूप झालं. तर काही कधी चुकून काही बोललो असेल तर सॉरी, तर सॉरी. चला धन्यवाद. आणि या व्यक्तीला लक्षात घ्या, या व्यक्ती तसं या व्यक्तीला तुम्ही पाहिलंच नसेल, कारण जेव्हापासून मी यूट्यूब चॅनल सुरू केला तेव्हापासून आजपर्यंत तो या त्यावेळी तो यू केला गेला होता त्याचवेळी. सो तेव्हापासून आजपर्यंत तो व्हिडिओ दिसलाच नसेल. बट वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि असंच सपोर्ट करत राहा, कारण तुझ्या तुझी आणि तुझ्यासारख्या सपोर्टर्सची गरज आहे. आणि हळूहळू मोठे होऊ, एकत्र मोठे होऊ आणि तू माझ्याहून जास्त मोठा हो हीच सदिच्छा. आणि काय नाही, लवकर भेटूया. तर चला परत एकदा माझ्या फॅमिलीकडून तुला खूप खूप शुभेच्छा. चला.